हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. श्रीमद सच्चिदानंद रामदास बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
आपण प्रवचनाच्या निरूपणासाठी आपल्याकडे टाइम एकदम कमी आहे. अध्याय पहिला आणि ओवी क्रमांक 25वी, जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहज शाखा पल्लव संतोषिती. जसं आपण ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानदेव रचिला पाया तुका झालाशे कळस, ज्ञानोबारायांनी पाया रचला ह्या भागवत धर्माचा आणि तुकाराम महाराज कळस झाले. मग मंदिर कोणी बांधलं? तर मंदिर बांधलं माझ्या नामदेवरायांनी. ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. तर ज्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवनी समाधी घेतली त्यावेळेस या भागवत धर्माचा झेंडा हा नामदेव महाराजांच्या खांद्यावर दिला आणि ती जबाबदारी पेलत त्यांनी गुजरात, राजस्थान, पंजाबपर्यंत हा झेंडा नेला. तसं आजही आपल्याकडे असे लोक आहेत की हा जो परमार्थ आहे हा परमार्थ महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आता भरत बापू, आता त्यांचं कीर्तन आहे, त्यांनी हाच परमार्थ चलथान गुजरातमध्ये कितीतरी मोठं कार्य आहे. कारण मागच्या वर्षी गुरुपौर्णिमा होती आणि त्या गुरुपौर्णिमाच्या दिवशी ताईंनी मला तिकडे बोलवलं होतं. जवळपास 400-500 लोक होते आणि त्यावेळेस त्यांचा खूप मोठा साधक वर्ग आहे. तर आपल्या संप्रदायाचे लोक हे इथून हा संप्रदाय खूप मोठा वाढवला. श्रीपाद बाबांनी जे नामाचे बीज रोवले होते, इवलेशे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. आता झालंय काय की वारकरी संप्रदायामध्ये किती मुख्य तीन संप्रदाय, नाथ संप्रदाय, चैतन्य संप्रदाय. नाथ संप्रदाय हा ज्ञानेश्वर महाराजांचा, चैतन्य संप्रदाय तुकाराम महाराजांचा आणि आनंद संप्रदाय शांतिब्रह्म एकनाथ महाराज आणि श्रीपाद बाबा.
तर ह्या तीन संप्रदायामध्ये जो परमार्थ आहे हा द्वैत आणि अद्वैत. द्वैत नाम हरी, एक नाम हरी, एक नाम हरी, द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. हे जे अद्वैत तत्वज्ञान आहे हे तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही, फक्त आनंद संप्रदायाशिवाय. कारण का इतर संप्रदायामध्ये ते द्वैत तत्वज्ञान आहे आणि अद्वैत तत्वज्ञान हे लोपलेलं आहे. म्हणून जाणतेने गुरु भजीजे. आता गुरु तर सर्वच करतात, सर्वजण गुरु करतायत, पण गुरु केल्यानंतर आपल्याला त्याचा अनुभव आला पाहिजे, त्या नामाचा अनुभव आला पाहिजे. कारण का एक नाम तारी बाकी सब दुनियादारी. म्हणून आता आम्ही तसं पाहिलं तर आमचा अनुभव शेअर करण्यासाठी तुमच्या पुढे आलेलो आहोत. 19 ऑगस्ट 2019ला ताई आमच्याकडे आल्या होत्या कीर्तनासाठी. तर त्या दिवशी आमची गुरुदीक्षा झाली आणि काय कळे उपजला अंतराय म्हणून काय तोरा झाली, सहस्रदळी उगवला सूर्य जैसा, हा अनुभव आहे. आणि महिन्याच्या आतमध्ये आम्ही कीर्तन प्रवचन करायला सुरुवात केली. कारण का मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आज जरी मी मुंबईला बांधकामाच्या निमित्तानं बांधकाम व्यवसाय माझा मुंबईला जरी असतो तरी मी आहे तुमच्याच घरातला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. आणि आमच्या घरामध्ये कोणी आमच्या कुळामध्ये संत वारकरी किंवा माळकरी नाहीये. पण असं काय झालं, संत कृपा झाली, इमारत फळा आली. हस कृपा करून हस्त ठेवी शिरी, लावून हात कुरवळीला माता, सांगितलेली चिंता न करावी. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, पुढे मागे उभे राही सांभाळीत, आली आघात निवारया. असं ताईंची कृपा झाली आणि इमारत फळा आली. जो होता ठेवा तो या भावा सापडला. मग तो ठेवा कुठे ठेवला होता हो? बाबाजी चैतन्यांनी तुकाराम महाराजांना अनुग्रह दिला. बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. मग ते बाबाजी चैतन्य सांगितले नाम, ते नाम हे गुह्य आहे. आणि हे बाकीच्या संप्रदायावाले तुम्ही पहा ओपन मध्ये मग रामकृष्ण हरी म्हणा आणि माळ घाला, त्याने परमार्थ होणार नाही. रामालाही गुरु करावा लागला, कृष्णालाही लागला आणि हरीलाही गुरु करावा लागला.
म्हणून जाणतेने परमार्थ करायचा ना जाणून करायचा, मानून नाही. मानणे आणि जाणणे याच्यामधला फरक काय आहे? एक फूल आहे आणि त्या फुलाचा सुगंध आला, खूप छान वाटलं, हे आपण मानलं. पण जाणणं कधी? ज्यावेळेस आपण खरोखरच गुलाबाचं फुल घेतलं किंवा कोणत्याही सुगंधी फुल घेतलं आणि त्याचा जर आपण श्वास घेतला तर आपल्याला अनुभव येईल की नाही? त्याला म्हणायचं जाणून करणं. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला हा फरक आहे. श्रद्धा म्हणजे काय? कोणतंही कार्य करा, तुम्ही जाणून करा. जर तुमच्या गुडघ्याचं ऑपरेशन करायचंय आणि तुम्ही डोक्याच्या डॉक्टरकडे गेला, जमेल का? नाही. तुम्हाला ते पूर्ण जाणायचंय आणि न जाणून केलेलं कार्य त्याला म्हणायचं अंधश्रद्धा. म्हणून जाणतेने गुरु भजीजे. आज आपण आहे ना इथे आलो, कशासाठी आलो? हा, ह्या पृथ्वी तलावर भगवंताने आपल्याला एकच चान्स दिलाय. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मंग लागे वारा मनुष्य देहाचा. एकच चान्स दिलाय आणि तो जर चान्स तुम्ही हुकवला तर समजायचं परत 84 लक्ष योनीमध्ये हा जीव गुरफटणार. म्हणून सांगितलंय, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म व्यर्थ गेला. आता बरेच लोक म्हणतात आम्ही परमार्थ करतो, आम्ही परमार्थ करतो. भला केला परमार्थ, सद्गुरु कृपेविना व्यर्थ. जसं एखादी बाई खूप सुंदर आहे, मी कायम हे प्रमाण देतो, एखादी बाई खूप सुंदर आहे, चांगले दागिने घातलेत, चांगली साडी घातली, राजश्री वस्त्र घातलेले, पण एका गोष्टीची कमी आहे, ते आहे सौभाग्याचं लेणं. तसं जीवनाला अपूर्णत्व येतं, तसं जर आपल्या जीवनामध्ये गुरु नसेल तर आपलं जीवनही अपूर्ण राहतं. आता आई ही संज्ञा कोणासाठी आहे? जिला मूल होतं ती, आणि जर मूल नाही झालं तर काय होईल? आपण आपला समाज तिला काय म्हणतो? वांजुटी, बरोबर? तसा हा परमार्थ आहे. गुरु नसेल ना, तुम्ही किती वाऱ्या करा, किती ग्रंथ वाचा, होणे नाही. सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. संतांशिवाय प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूच्या संगती करून उपाय. म्हणून आपल्याला काय करायचंय? साधूला शरण जायचंय. जो मज येईल अनन्य शरण, त्याचे निवारण मी जन्म मरण. आपल्याला जर 2 लिटरचं दूध दिलं आणि त्याला सांगितलं की याचं तूप करा, होईल की नाही? होणार की नाही? कारण ते रीत आहे. तशी ही रीत जर परमार्थामध्ये आपण अनुभवली तर आपल्यालाही भगवंत प्राप्ती आणि मोक्ष प्राप्ती 100% नाही 200% होणार. म्हणून जाणतेने गुरु भजीजे, त्याने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहज शाखा पल्लव संतोषिती. आता तुम्ही मला सांगा, ग्रंथ श्रेष्ठ की संत श्रेष्ठ? संत श्रेष्ठ. का? कारण का संतांच्या हृदयातून ग्रंथ बाहेर आले, बरोबर? आणि संत कळल्याशिवाय तुम्हाला ग्रंथही नाही कळणार आणि देवही नाही कळणार.
संतांशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी आहे आणि भक्तीशिवाय धर्म आणि कर्म आंधळा आहे. त्याच्यामुळे आपल्याला गुरु करणं, त्याच्याशिवाय तुम्हाला अध्यात्माचा अ आणि परमार्थाचा प सुद्धा कळणार नाही. कितीही वाऱ्या करा, कितीही तीर्थयात्री तीर्थी धोंडा पाणी देवर रोकडा सज्जनी. मी 2020 मध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचला होता आणि तो ग्रंथ वाचत असताना मला नेवाशाचं त्याच्यामध्ये महत्व पटलं. म्हटलं तो खांब कसा असेल. आणि 4 वर्ष झालं इच्छा बाळगून आहे उराशी, तर कधीतरी मी नेवाशाला जाईल. आणि बरोबर मागच्या महिन्यामध्ये ताईंचा फोन आला, म्हणे आपल्याला नेवाशाला, म्हणजे ती भगवंताचीच कृपा म्हणायचं, सद्गुरूंची कृपा. आणि हा घाट घातला आणि आपल्या सर्वांच्या समोर बसण्याचा हा योग आला. तर काल आम्ही मुंबईवरून निघालो, माझ्याबरोबर आणखी 6-7 लोक पण आलेली आहेत. आम्ही 10:30ला निघालो, संध्याकाळी काहीतरी 6 वाजता आम्ही नेवाशाला पोहोचलो आणि त्या मंदिराचं दर्शन घेतलं. ज्यावेळेस हा भाव आपला तिथे लागून असतो, त्याच्यामुळे तो जो आनंद असतो तो द्विगुणित करणारा असतो. तेवढ्या ताईंचा फोन आला, म्हणे जवळ देवगड आहे, तिथेही जाऊन या, दत्ताचं ठाणे आहे. मग आम्ही तर जाणार नव्हतो, पण ताईंचा फोन आल्यामुळे तेही आमचं पाहणं झालं. खूप मोठं क्षेत्र आहे आणि पाहण्यासारखं आहे. उद्या जर तुम्हाला टाइम भेटला तर तुम्ही जाऊ शकता. असा हा परमार्थ नेवाशाचा. ज्यावेळेस ज्ञानेश्वर महाराज आणि 4 भावंड आळंदीवरून शुद्धीपत्र मागण्यासाठी पैठणला आले आणि पैठणवरून ज्यावेळेस रेड्यामुखी वेद बोलवले, तिथून ते नेवाशाला आले. आणि नेवाशाला आल्यानंतर ज्यावेळेस नेवाशाच्या याच्यामध्ये वेशीमध्ये ते आतमध्ये गेले, त्यावेळेस एक तरुण स्त्री नवीनच लग्न झालेली, तिने लोटांगण घातलं. आणि संतांच्या चरणी जर काही लोटांगण घातलं तर संत तुमचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही. तर त्यांनी सांगितलं की मला सती जायचं नाहीये, मला हे लोक जबरदस्ती करतायत. तर त्यांनी सांगितलं, जे मयत चाललं होतं त्यांनी विचारलं यांचं नाव काय आहे, तर त्यांनी सांगितलं सतचित आनंद. तर ज्ञानेश्वर महाराज म्हटले जर सतचित आनंद असेल तर ही व्यक्ती मरूच शकत नाही. त्यांनी डोक्यावर हात ठेवला आणि संजीवनी त्यांच्याकडे सिद्धी होती आणि ते लगेच उठून बसले आणि त्यांनी धर्माचं कार्य केलं. आता ही संजीवनी जी सिद्धी आहे ती चांगदेव महाराजांकडे पण होती, पण त्यांनी त्याचा उपयोग अनितीसाठी केला, अधर्मासाठी केला, परंतु तोच उपयोग ज्ञानेश्वर महाराजांनी धर्म कार्यासाठी केला. आणि म्हणून सच्चिदानंद बाबा लिहायचे आणि माऊली सांगायचे. तसं पाहिलं तर माऊली शिकलेले पण नव्हते, माऊलीला लिहिता यावं असं आपण त्यांना शाळेत जाऊन नाही दिलं, आपण त्यांना नदीवर आंघोळ नाही करून दिली, आपण त्यांनी जे माधुकरी मागितली त्याच्यात पण आपण माती बेचळवली. म्हणजे संतांना जगणं ह्या समाजाने मुश्किल केलं. आणि एवढी परिस्थिती असताना सुद्धा आज एवढा मोठा परमार्थ त्यांनी आपल्याला आयता समोर करून ठेवलाय. तुका म्हणे आहे सोपे सर्वांना, शहाणा तो धनी घेत असे. मग आम्ही शहाणे नाहीत का? किती लोकांचं इथे गळ्यामध्ये माळ आहे? किती लोकांच्या हात वर करा. संख्या खूप कमी आहे. ऐका, जाताना काही संगती नाही येणार, फक्त तुळशीची माळ संगती येणार आहे. करगुटा सुद्धा काढून घेणार आहे आम्ही. हो, काहीच नाही जाऊन देणार तुम्हाला. बरोबर. म्युन्सिपाल्टीची गाडी आली ना, धर कुत्र टाक गाडीत, धर कुत्र टाक गाडीत, पण ज्या कुत्र्याच्या गळ्यामध्ये पट्टा आहे त्याला हात लावत नाही. का हात लावत नाही? कारण त्याला मालक आहे. आणि त्या मालक असल्या कारणाने त्या कुत्र्याला आता तुम्ही ठरवायचंय तुमच्या गळ्यात पट्टा घालायचा की नाही. आणि सर्व काही तयार आहे ना, सर्व तयार आहे, गुरु तयार आहे, पण आम्हाला बंधनात अडकायचं नाही, कारण का आम्हाला मांसाहार सुटत नाही, आम्हाला दारू सुटत नाही. काय हो, हा माणूस कशासाठी बनलेला आहे? मांसाहारी बनलेला आहे का शाकाहारी बनलेला आहे सांगा. विज्ञानाने सुद्धा सांगितलं का हा जो देह आहे हा शाकाहारी आहे. आता शाकाहारी आणि मांसाहारामधला थोडक्यात फरक सांगतो आणि संपवतो, कारण आपल्याकडे जास्त टाइम नाही. ही एकच भीती असते की आपल्याकडे टाइम कमी आहे. आम्ही अडीच अडीच तास कीर्तन करतो, एक एक दीड दीड तास प्रवचन करतो. आता 10 मिनिटात काय होणार आहे, तुम्हाला काय सांगून होणार आहे सांगा. तरी सांगतो थोडक्यात मी तुम्हाला हे सांगतो. जे मांसाहारी लोक असतात, बरोबर, मांसाहारी प्राणी असतात, त्यांचे डोळे कसे असतात हो? आडवे असतात की गोल असतात? कसे असतात मांसाहारी प्राण्यांचे डोळे कसे असतात? कुत्रा, मांजर, बिल्ली, वाघ कसे असतात? गोल असतात. आणि बाकी जे शाकाहारी असतात, जसं हत्ती, गाय, बकरी, त्यांचे कसे असतात? आडवे असतात. तुमचे कसे? आडवे आहेत का गोळे? आडवे आहेत ना, बरोबर. त्यांचा जन्म होताच मांसाहारी लोक त्यांचे डोळे झाकलेले असतात, कुणाच्या 7 दिवसांनी उघडतात, कुणाच्या 21 दिवसांनी उघडतात, बरोबर. आणि जे शाकाहारी असतात पहिल्या दिवशी जन्मतात त्यांचे डोळे टुळटुळीत पाहायला लागतात. आपण कधी टुळटुळीत पाहायला लागलो? जन्मताच, बरोबर. मांसाहारी लोक जिभेनी पाणी पितात. कशाने? जिभेनी पाणी पितात. जसं कुत्रा पहा, मांजर पहा. आणि बाकीचे जे शाकाहारी प्राणी आहेत ते तोंडाने पितात. तुम्ही कशाने पिता? तोंडाने, बरोबर ना. त्याच्यानंतर त्यांना घाम येत नाही, तुम्हाला घाम येतो, बरोबर. तुम्हाला घाम येतो, मग ते टेम्परेचर कसं मेंटेन करतात? कुत्रा पहा तुम्ही, असं लाळ गाळत असतो, तसं ते टेम्परेचर मेंटेन करतात. त्यांना जन्मताच नाकून आणि सुळे असतात, आणि याच्यामधनं ते त्यांचं भक्षण हे करतात. तुम्हाला आहेत का? मग ह्या शरीरामध्ये भगवंत हृदयस्थ विटेवर बसलेला आहे. चंद्रभागा समोरून वाहते. तुमची जी कुंडलिनी शक्ती आहे त्याच्यामध्ये 3.5 पीठ आहेत. 3.5 पीठामध्ये महालक्ष्मी, माहूरगडची रेणुका, भवानी माता आणि सप्तशृंगी माता हे अधिष्ठान तुमच्या ओटीपोटामध्ये. आणि ती कुंडलिनी शक्ती जागृत, जे नाम देतात सद्गुरू आणि त्या नामाने ती कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि तुम्हाला तो अनुभव येतो. तुका म्हणे ते अनुभव प्रमाण शब्दांचे गौरव कामा नये.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बोला भगवान की जय, गणेश्वर महाराज
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकोबारायां की जय. श्री सच्चिदानंद श्रीपाद बाबा, श्री सच्चिदानंद रामदास बाबा की जय. अवधूत चिंतन गुरुदेव.
गुरुदेव दत्त.
धन्यवाद, धन्यवाद दादा. खूप सुंदर असं तुम्ही देव कुठं आहे, कसा आहे आणि देव कोणाच्या माध्यमातून मिळतो ही माहिती दिल्याबद्दल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर निर्मलाताई प्रभाकर.